नमस्कार, shubhvlog या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण रस्सा भाजी हुलग्याची बनवणार आहोत. तर इथे मी मोड आणलेले आहेत. बघा, इथे एक वाटी हुलगे घेतलेले, तर त्याला कुळीत देखील आपण म्हणू शकतो. तर काही जण कुळीत बोलते तर काही जण हुलगे बोलतात. तर इथे मी मोड आणलेले आहेत, बघा छोटे छोटे मोड आलेले आहेत. तर आता आपण ते धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतले नाही तरी देखील चालेल, परंतु मी धुवून घेतलेले आहेत आणि कुकरला एक शिट्टी काढलेली आहे. एक शिट्टी करून घेतल्यानंतर ते चांगले शिजले जातात आणि मऊ होते त्याच्यामुळे. तर इथे बघा आपलं हे शिजून झालेलं आहे. तर आता आपण फोडणी देऊया. इथे मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये साधारणतः दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहे आणि इथे मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे. कांदा तुम्ही घालू शकता, परंतु मी कांदा घातलेला नाही. तर इथे टोमॅटो घातल्यानंतर आपण तो पूर्णपणे परतून घेऊया. बघा अशा प्रकारे टोमॅटो आता इथे आपला परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये लसूण आणि खोबरं आहे ते आपण मी बारीक करून घेतलेलं आहे, ते आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. ते आपलं पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये हळद घातलेली आहे थोडीशी, अर्धा चमचा मसाला डब्यातला आणि तिखट घातलेला आहे आपलं घाटी मसाला. तर तो घालून झाल्यानंतर पूर्णपणे त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया मसाला. तर आता आपला मसाला मिक्स करून झालेला आहे. जे शिजवून घेतलेले आहेत कुळीत किंवा हुलगे ते आपण त्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. तर आता घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जे थोडेसे राहिलेले ते पाणी घालून आपण त्याच्यामध्ये परत घालून घेतलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊया आपण. हे बघा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडंसं <clears throat> शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया आपण. दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर तुम्हाला जर घालायचं नसेल तर तो नाही घातला तरी देखील चालेल, परंतु मी घातलेला आहे. तर इथे आपला कूट घालून झालेला आहे. त्याला आता एक उकळी आणूया. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपण गॅस कमी करून पाच मिनिटे आपण शिजण्यासाठी ठेवणार आहोत. पूर्ण त्याचा अर्क शिजला पाहिजे, रश्श्यामध्ये उतरला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आपली ही हुलग्याचा रस्सा तयार झालेला आहे. खूप छान भाकरीबरोबर लागतो हा रस्सा. तर तुम्ही नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.